IPLने नवीन नियम बनवले आणि त्याची चर्चा सुरू झाली. आता ही चर्चा वाढली आहे कशामुळं, तर 31 ऑक्टोबर तारीख जवळ आल्यामुळं. त्याचं झालंय असं की 31 तारखेपर्यंत सगळ्या टीम्सला आपण कुणाला रिटेन करतोय, कुणाला कल्टी देतोय आणि कुणाला किती पैसे देतोय हे सगळं जाहीर करावं लागणार आहे. इकडं निवडणुकांच्या धुराळ्यात माणसांना इकडून तिकडं जायला स्कोप आहे, तसाच तो IPL मध्ये खेळणाऱ्या प्लेयर्सलाही. फक्त डायरेक्ट पक्षप्रवेश केला की हार्दिक पांड्या होतो हे माहीत असल्यानं दुसरा मार्ग निवडण्याची, म्हणजेच ऑक्शनमध्ये जाऊन आपल्याला कुठली टीम घेतीये का याची चाचपणी प्लेयर्स करणार, बोलाचाली व्हायला सुरुवात होणार. पण हे सगळं 31 ऑक्टोबरच्या नंतर, त्याच्या आधी टेन्शन वाढणार ते टीम्सचं आणि त्यातही चेन्नई सुपर किंग्सचं. त्याचं कारण आहे MS Dhoni. भारताचा माजी क्रिकेटर मोहम्मद कैफनं नुकतंच एक विधान केलं. सगळ्यांना माहिती आहे IPLचा नियम धोनी साहेबांसाठी बदललाय. जोपर्यंत धोनीला खेळायचं आहे तोवर धोनीसाठी IPLचे नियम बदलले जाणार आहेत. कैफनं स्ट्रेट ड्राईव्ह सारखं स्टेटमेंट तर केलं, पण नंतर सारवासारव सुद्धा केली. त्याच्यात चुकीचं काय आहे? जर धोनी फिट असेल तर तो खेळू शकतोच की. पण सारवासारव होईपर्यंत ब्रेकिंग न्यूज आली होती आणि चेन्नईचं ट्रोलिंग सुरू झालेलं. ऑक्शनमध्ये रोहित, विराट, बुमराह, पंत हे मोठे प्लेयर्स दुसरीकडे जाणार नाहीत हे नक्की आहे. धोनीही ऑक्शनमध्ये उतरणार नाही हे सुद्धा नक्की आहे. पण प्रश्न आहे धोनी खेळणार की नाही? ऑप्शन जसे दोन आहेत तशी IPLच्या नियमांमुळे अडचणही दोन जणांची झाली आहे, चेन्नई सुपर किंग्सच्या मॅनेजमेंटची आणि MS धोनीची. कशी तेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. थेट मुद्द्यावर येऊ. IPLच्या सगळ्या मालकांची ऑगस्ट 2024 मध्ये एक मीटिंग झाली, ज्यात मेगा ऑक्शनमध्ये काय नियम असावेत काय नसावेत याबद्दल बोलणं झालं. या मीटिंगमध्ये टीमच्या मालकांमध्ये राडा झाला अशा बातम्याही आल्या होत्या. काही मालकांचं म्हणणं होतं मेगा ऑक्शन घेऊच नका, काहींचं म्हणणं होतं जास्त प्लेयर्स रिटेन करायला द्या. पण चर्चा झाली ती दोन मागण्यांची, अनकॅप प्लेयरचा रूल परत आणा आणि इम्पॅक्ट प्लेयरचा रूल कायम ठेवा. या दोन्ही मागण्या कुणी केल्या अशी चर्चा झाली तेव्हा एकच नाव पुढं आलं, चेन्नई सुपर किंग्स. ते कुणासाठी तर MS धोनीसाठी. मग BCCIनं नियम जाहीर केले आणि दोन्ही नियम कायम राहिले. मग स्टेटमेंट आलं कैफचं आणि पिक्चर सुरू झाला. पण जर नियम बदलले असतील, uncapped player म्हणून धोनीला टीममध्ये घेता येत असेल तर चेन्नई आणि धोनीची अडचण होते कुठे? तर आधी पहिला नियम बघूयात uncapped player बद्दलचा. 2008 ते 2021 IPL मध्ये असा नियम होता की कुठलाही भारतीय प्लेअर मागची 5 वर्ष इंटरनॅशनल क्रिकेट खेळला नसेल तर त्याला अनकॅप्ड प्लेअरचा दर्जा मिळणार, ज्यामुळं तो कमी पैशांमध्ये रिटेन केला जाऊ शकतो. हा नियम 2021 साली बंद करण्यात आला होता, पण आता 2025 पासून हा नियम पुन्हा लागू करण्यात आलाय, ज्यामुळं मागची 5 वर्ष इंटरनॅशनल क्रिकेट न खेळलेल्या धोनीला चेन्नई अनकॅप प्लेअर म्हणून 4 कोटी रुपये टीम मध्ये ठेवू शकते. पण यात अडचण होते कुठे? तर धोनीला 4 कोटीमध्ये रिटेन करायचं म्हणलं तर त्याला अनकॅप प्लेअरचा दर्जा द्यावा लागणार. त्यानं भारताला तिन्ही ICC trophies आपल्या कॅप्टन्सीमध्ये जिंकून दिल्या. जो इंटरनॅशनल प्लेअर म्हणून 15 वर्ष खेळला, त्या धोनीवर अनकॅप प्लेअरचा शिक्का चेन्नईला मारावा लागेल. आता अनकॅप प्लेअरसाठी कमी प्राइस ठेवण्याचं कारण काय असतं? तर इंटरनॅशनल क्रिकेट न खेळलेल्या प्लेअरला आपलं टॅलेंट दाखवायला जास्तीत जास्त संधी मिळावी. फक्त त्याला रिटेन करायला जास्त पैसे लागतायत म्हणून कुठल्या टीमनं बाहेरचा रस्ता दाखवू नये आणि नवं टॅलेंट पुढे यावं म्हणून सुरू झालेल्या IPLचा बेसिक मोटो कायम राहावा. नव्या प्लेयर्सला पुढे आणण्यात चेन्नई सुपर किंग्सला कायम क्रेडिट दिलं जातं. म्हणजे ऋतुराज गायकवाडचंच बघूयात. ऋतुराज सुरुवातीच्या काही मॅचेस अपयशी ठरलेला, पण चेन्नईनं त्याला संधी देणं कायम ठेवलं आणि ऋतुराजचा स्पार्क चमकला. ऋतुराज चेन्नईचाच कॅप्टन झाला. आता या सीझनला चेन्नईकडे राजवर्धन हंगरगेकर, समीर रिझवी, प्रशांत सोळंकी असे काही टॅलेंटेड अनकॅप प्लेयर्स आहेत. पण जर चेन्नईनं धोनीला अनकॅप प्लेअर म्हणून रिटर्न करायचं ठरवलं तर जास्तीत जास्त 2 अनकॅप प्लेयर्स रिटर्न करता येणार असल्यानं यातल्या एकाचा चान्स हुकणार. चेन्नईला हेच समीकरण मॅनेज करावं लागेल. त्यात 6 प्लेयर्स रिटेन करायचे असल्यानं तेही गणित डोकं लावून आणि धोनीला फिट बसवून लावावं लागेल. चेन्नईची दुसऱ्या नियमामुळे होणारी अडचण म्हणजे इम्पॅक्ट प्लेअरचं करायचं काय. 2024च्या IPL आधी धोनीच्या गुडघ्याची सर्जरी झाली होती. त्यानंतरही तो IPL खेळला, पण फिटनेसचा इश्यू असल्यानं अनेकदा खालच्या नंबरवर बॅटिंग केली. 3 नंबरला बॅटिंगला येणाऱ्या लांब केसांच्या धोनीला पाहत पाहत मोठ्या झालेल्या पोरांनी धोनीला पार 8व्या नंबरला बॅटिंगला येताना आणि पळून रन्स काढण्यावर म्हणावा असा भर न देताना पाहिलं. धोनी 20 ओव्हर स्किपिंग करतो आणि त्यानंतर बॅटिंग किंवा वाईस वर्सा. यात सगळ्यात जास्त ताण साहजिकच त्याच्या गुडघ्यांवर येतो. मग प्रश्न राहतो धोनीच्या फिटनेसचा. हा फिटनेस मॅनेज करून धोनीला खेळवायचा असेल तर त्याला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळवण्याचा ऑप्शन पुढे येतो. पण प्रॉब्लेम असा आहे की धोनी जर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळला तर तो चेन्नईला एकतर कीपर म्हणून मिळणार, नाहीतर बॅटर म्हणून तरी. कीपिंगमध्ये धोनी असला की मैदानावरचं नियोजन अगदी परफेक्ट लागतं. त्यामुळं चेन्नई बॉलर ठरवण्यापासून सुमडीत गेमा करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत प्लस जाते. त्यामुळं कीपर धोनी चेन्नई मिस करणार नाही. पण त्यापेक्षा जास्त क्रेज ही बॅटर धोनीची आहे. मग तो चौथ्या नंबरला बॅटिंगला आला काय आणि 8व्या नंबरला बॅटिंगला आला काय, एक हेलिकॉप्टर शॉट बघायला मिळेल म्हणून IPLचा TRP वाढत असतोय. इथं गणित एकट्या चेन्नईचं नाही, BCCIचं पण फिरतंय. हे झालं चेन्नईचं. धोनीची काय अडचण झाली?
तर धोनीनं IPL खेळणार की नाही यावर बोलताना रिटेन्शनचे रूल्स फायनल झाल्यावर ठरवू असं सांगितलं होतं. आता रिटेन्शनचे रूल्स फायनल झालेत आणि धोनीला बरं पडेल अशाच पद्धतीनं ते ठरवण्यात आलेत अशी ही चर्चा आहे. त्यामुळं BCCIनं धोनीला ग्रीन सिग्नल तर दिलाय, त्यामुळं धोनी फिक्स खेळेल असं बोललं तर जातंय, पण चेन्नई त्याला खेळवण्यासाठी उत्सुक असेलच. पण धोनीला फिटनेसचा प्रॉब्लेम मागे टाकून खेळावं लागेल. धोनी ही गोष्ट सुद्धा टॅकल करू शकतो, पण प्रॉब्लेम हा आहे की धोनीला 100% रिझल्ट द्यावा लागेल. त्यानं चेन्नईकडून खेळण्यासाठी अनकॅप प्लेअरचा दर्जा घेतला, त्याच्यामुळे एका यंगस्टरचा चान्स गेला, त्याच्यामुळं इम्पॅक्ट प्लेअर म्हणून एखादा यंगस्टर खेळला नाही असे अनेक आरोप धोनीवर होणार आहेत. त्यामुळं धोनीला आपल्यासाठी BCCIनं नियम बदलला या टीकेला उत्तर द्यायचं असेल तर ते फक्त परफॉर्मन्समधून देणं शक्य आहे. 15 ऑक्टोबर नंतर धोनी आणि चेन्नईच्या मॅनेजमेंटमध्ये मीटिंग होईल असं सांगितलं जात आहे. त्यानंतर धोनीबद्दलचा निर्णय चेन्नई सुपर किंग्स जाहीर करेल. तो जर नकारार्थी असला तर तो कॉल धोनीचा आहे अशी चर्चा होईल, पण तो जर होकारार्थी आणि त्यातही अनकॅप प्लेअर म्हणून होकारार्थी असला तर टेन्शन चेन्नईचं वाढणार आहे, कारण नियम बदलून धोनीला घेण्यात चेन्नईला रिस्क आहे. सोबतच शेवटचा डाव खेळणाऱ्या धोनीला अपयश हा पर्याय नसेल. त्यांना IPL मधून अजूनही एक्झिट घेतलेली नाही, ती शानमध्ये बाजूला होण्यासाठी. त्यामुळेच हा धोनीचा शेवटचा डाव असू शकतो जिंकण्यासाठी, खेळण्यासाठी आणि थालाची टीम चेन्नई सुपर किंग्ससाठी. तुम्हाला काय वाटतं, चेन्नई आणि धोनी नेमकं काय करतील? त्यांची खरंच अडचण होईल की बदललेले नियम त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरतील? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.